या आमच्या गावामध्ये भरपूर दिवसापासून विकासाच्या मार्गावर खूप काही ग्रामपंचायती झाल्या, निवडणुका झाल्या आणि विकासाचा मार्ग एक खुला झाला असं लोकांना वाटत होतं, समाजाला वाटत होतं. आणि या समाजाच्या हिताचे निर्णय घेण्यासाठी आमच्या या लोकांनी ग्रामपंचायतीला चांगल्या प्रकारचे प्रतिनिधी निवडून दिले, प्रशासनाला ही मदत केली आणि प्रशासनाला मदत केल्यानंतर दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये जे केंद्र शासनाने दोन हजार एकोणावीसमध्ये जल जीवन मिशन योजना राबवण्याचा प्रे जो निर्णय घेतला, तो निर्णय राबवत असताना आमच्या पिंपळे गावामध्ये जल जीवन मिशन ही योजना पूर्ण अपूर्णच आहे, परंतु त्या योजनेचं शासनाने कुठल्याही रुपयाचं घर घर नल ही योजना असताना आमच्या ग्रामपंचायत कार्यालयाने, प्रशासनाने याची दखल न घेता नागरिकांकडून अडीच हजार रुपये प्रति घर याप्रमाणे पैसे वसूल केले आणि त्या पैशाचा कुठलाही एक रुपयाची पावती या नागरिकांना दिलेली नाही. त्यामुळे त्या प्रशासनाचा, ग्रामपंचायतीचा मी जाहीर निषेध करतो. त्यामुळे आमचे जे सहकारी आहेत अण्णासाहेब चकोर आणि रमेश ढोणे यांनी उपोषणाचा निर्णय घेतला आणि अशाच काही ग्रामपंचायतीमध्ये जे काही भ्रष्टाचार झालेला आहे, आम्ही या संदर्भामध्ये आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर तालुका पंचायत बी बी डी ओ साहेब यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे. त्या संदर्भात चौकशी करण्याचे आदेश त्यांनी अजून घेतले किंवा नाही घेतले आम्हाला सांगता येणार नाही, परंतु या संदर्भात आमच्याकडे त्या प्रती आहेत, पोच आहेत. आणि अशा प्रकारचे निर्णय ग्रामपंचायतीमध्ये जे आर टी आयच्या माध्यमातून माहिती उघड होत आहे, त्या आर टी आयच्या माध्यमातून जे रस्त्याचे काही कामं असतील गावच्या, ते रस्ते प्रत्यक्ष बिलं काढून घेतलेले आहे आणि प्रत्यक्ष रस्ते फक्त कागदावर आहे, प्रत्यक्ष गावामध्ये पाहणी केली असता ते रस्ते दिसून येत नाही. तरी अशा प्रकारचा अनेक घोटाळा आणि आमच्या गावामध्ये बघा आजपर्यंत दोन हजार एक ते दोन हजार पंचवीस या पंचवीस वर्षाच्या कालखंडामध्ये कमीत कमी पंच्याऐंशी लाखाचे पाईपलाईनीचे जे पाईप म्हणजे पिण्याच्या पाण्यावर खर्च झालेले शासनाने दिलेले आम्हाला पंच्याऐंशी लाख रुपये. तर ते पंच्याऐंशी लाख रुपये जर आम्हाला प्रवारेवरून इत इथपर्यंत पाईपलाईन आली असती या पंच्याऐंशी लाखामध्ये, तर आजपर्यंत त्या पंच्याऐंशी लाखाचा हिशोब सुद्धा लागत नाही. आणि त्यामुळे तरी आमचं गाव आजपर्यंत पूर्ण पाण्यापासून वंचित आहे. आज एक सत्तावीस दिवस झाले तरी गावाला पिण्यासाठी पाणी नाही. भोजापूरची पाईपलाईन केलेली आहे पाचगाव योजना, त्याचाही पिण्यासाठी पाणी येत नाही. आणि ग्रामपंचायत वेळोवेळी टाळटाळ करून आणि ग्रामपंचायतीकडं जे पाणी पुरवठा कर्मचारी आहे ते सुद्धा रिटायर म्हणजे रिटायर झालेले मे महिन्यामध्ये, तर त्या ठिकाणी अजून पुरवठा कर्मचारी त्यांनी भरलेले नाही. तर याचं काम कोण पाहतं, याचाही प्रशासनाने आम्हाला जबाब द्यावा, वि उत्तर द्यावा, ही आमची नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार, मी ढोणे हरिभाऊ, पिंपळे येथील रहिवासी.